दिल्लीचा ऐतिहासिक लाल किल्ला येत्या डिसेंबर महिन्यात दहा दिवसांसाठी सर्वसामान्य पर्यटकांसाठी बंद करण्यात येणार आहे. पाच ते चौदा डिसेंबरपर्यंत पर्यटकांसाठी लाल किल्ला पूर्णपणे बंद असणार आहे. आता यामागचं कारण काय, तर लाल किल्ल्यावर होणाऱ्या एका महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. भारत पहिल्यांदाच अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणासंदर्भातील युनेस्कोच्या विसाव्या सत्राचं आयोजन करतोय. यासाठी लाल किल्ला हे ठिकाण निवडण्यात आलंय. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अर्थात ए एस आयच्या सहसंचालिका नंदिनी भट्टाचार्य साहू यांनी सांगितलं की अमूर्त सांस्कृतिक वारशाचं संरक्षण करण्यासंदर्भातील सत्र आठ डिसेंबर ते तेरा डिसेंबर दरम्यान आयोजित केलं जाईल. या प्रतिष्ठित जागतिक कार्यक्रमात चोवीसहून अधिक देशांचे प्रतिनिधी सहभागी होत आहेत. त्यामुळे असा अंदाज आहे की एक हजारहून अधिक आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी सहभागी होतील, ज्यामध्ये सांस्कृतिक वारसा संवर्धन आणि जागतिक वारसा व्यवस्थापनाशी संबंधित तज्ज्ञ आणि अधिकारी यांचा समावेश असणार आहे. याच कार्यक्रमाच्या तयारीसाठी दहा दिवस लाल किल्ला बंद असणार आहे. याची पर्यटकांनी नोंद घ्यावी आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.